नमस्कार मित्रांनो मित्रांनो Bigg Boss Marathi season five गुलीगत टेंगुळ अनसीन अनदेखा म्हणजे न पाहिलेला गुलीगत कल्ला हा आपल्याला बघायला मिळणार आहे. आता तो कधी बघायला मिळणार आहे आणि नक्की काय काय असणार आहे त्याच्यात, तो एक प्रोमो आलेला आहे, त्याच्याविषयी आपण बोलणार आहे. पण त्याच्यापूर्वी जर का तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं प्लीज मित्रांनो आपल्या suraj chavan जे पण फॅन्स असतील त्यांनी सगळ्यांनी सबस्क्राईब ठोका आणि लाईक करा आपला व्हिडिओ. सुरुवात करूया तेच गुलीगत कल्ल्यापासून.
अ, नक्की भाऊ, की मला तेच बिग बॉसचं हे हे की हा जो भाग आपल्याला दाखवणार आहे असं प्रोमोनुसार दाखवण्यात येते की अ, रविवारी दाखवणार आहे तुम्हाला, म्हणजे आपल्याला की एक ते तीनच्या दरम्यान अनसीन अनदेखा आपण म्हणू शकतो की मग हेच आपल्याला जे ह्याच्या भाग आहेत की आपण म्हणू शकतो शनिवार रविवार भाऊचा धक्का असतो, पण सोमवार ते शुक्रवार तुम्ही एपिसोडमध्ये का दाखवत नाही? प्रेक्षकांना तेच बघायचं आहे. जसं आपण बघतोय सूरज चव्हाणची आपली एक कविता बघतोय की आपले जे म्हणू शकतो आपण पहिली दुसरीच्या ब- पोरांची क कविता आहे की असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, ते त्याच्या भाषेत आणि बंगला चॉकलेट वगैरे त्याचं ते बोलताना त्याचं थोडंसं हे होतं आहे आणि घरातली लोकं म्हणजे त्याला हसत नाहीत पण त्यांचं मनोरंजन होते, त्याला हसत नाही आणि म्हणतोय बघा कसली माझी घरात दहशत आहे. तर ती अंकिता विचारते काय बोलला, काय दहशत दहशत, ओके ओके. मग ते सगळे हसतात आहे, पॅडी दादा असेल, डीपी दादा असेल, अरबाज असेल, निकी असेल, सगळे घरामध्ये हास्य कल्लोळ. मग मा महाराष्ट्र जनतेला तेच बघायचं आहे. मला तेच सांगायचं आहे की जनता काय म्हणते, आम्हाला काय दाखवा, तुम्ही ते दाखवा, जे नका ते दाखवू नका. T R P level down होण्याचं कारण देखील एक हे असू शकतं. तुम्हाला काय वाटतं भाऊ, आपल्या गुलीबद्दल गुलीगतबद्दल काय वाटतंय?
नक्कीच भाऊ की आहे ना आता म्हणजे त्यांचा तो अनसीन अनदेखा, तो अनसीन कल्ला तो काय कोण बघत नव्हतं, त्याला काही एवढं काय प्रेक्षकांची काही पसंती भेटत नव्हती, बऱ्याचशा जणांना माहिती पण नव्हतं, म्हणून हे घेऊन आले तो प्रोमो. आता प्रोमो असा घेऊन आले की त्याला गुलीगतचा एक पॅटर्न दिला, गुलीगतचं नाव दिलं, गुलीगतचं नाव दिलं तर त्यांना माहिती आहे की हा प्रोमो शंभर टक्के वरती जातो, तो एपिसोड शंभर टक्के वरती जातो. आपण हे मागच्या भागात गुलीगत कल्ला म्हणजे अनसीन कल्ला होता, त्याला गुलीगत कल्ला नाव दिलं आणि ह्याच्यामध्ये ते बोलले की गुलीगतचंच सगळं दाखवणार आहे.
गुलीगत कल्ला गुलीगत कल्ला
आता बघू कितपत दाखवतात, कारण की त्यांनी मागच्या ह्याच्यामध्ये पण सगळं गुलीगत आणि डीपी दादाचंच दाखवलं होतं. तर तुम्हाला मागच्या लाईव्हमध्ये पण आपण वारंवार लाईव्हमध्ये हीच चर्चा करत असतो की जर का तुम्ही त्या अनसीन कल्लामध्ये तुम्ही जर का त्याच्या दाखवता ते डीपी दादाचं किंवा मग सूरजचं, तर तुम्ही इकडं दाखवा ना तोच भाग तुम्ही सूरज आणि डीपी दादाचा तुम्ही इकडं दाखवा, ते घरामध्ये एवढे ॲक्टिव्ह दिसतात ते आम्हाला एक ते तीनच्या टायमामध्ये तुम्ही दाखवणार आहे त्या रविवारच्या टायमामध्ये, तर तुम्ही तोच कल्ला तुम्ही इकडं दाखवा. तुम्ही त्या अरबाज आणि निकीचं ते काय ते फालतूगिरी काय चालू असते ते आम्हाला नाही बघायचे. काही जी फालतूगिरी ते भांडणं बिंडणं किंवा ते वैभवचं ते जान्हवीचं ते फालतूगिरी कुठली पण भाषा खालच्या पातळीची भाषा वापरणं ते आम्हाला नाही बघायचे. आम्हाला जे बघायचं आहे ते म्हणजे कॉमेडी.
आम्हाला जे बघायचं ते म्हणजे माणुसकीला जपणारे, जी पण काही का असे बोलणारे असतात, पॅडी दादा, डी पी दादा, एक नंबर वाटतं ते. म्हणजे आपल्याला त्यांच्यामधून काहीतरी शिकायला भेटतं, कॉमेडी एंटरटेनमेंट भेटतं. हे फालतूगिरी बघून आम्हाला काही भेटत नाही. तर बघूया आता एक ते तीनच्या ह्याच्यामध्ये तो शो आता त्यांना चालत नव्हता, त्यांनी त्याला नाव दिलं गुलीगत कल्ला. आता तो शंभर टक्के चालणार. तुम्ही जर का सूरजचे फॅन असाल तुम्ही नक्की जाऊन बघा तो एक ते तीनमध्ये, म्हणजे उद्या रविवारच्या भागात तुम्ही नक्की बघा. जर का तुम्ही सूरजचे फॅन असाल प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा. सूरज भाऊ चव्हाण तुम्ही फॅन खरं असाल तुम्ही खाली कमेंट पण करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.